दादा, आपल्या या धर्मस्थळाचे संभाजी महाराज dharmveer gadh, संभाजी महाराजांचं हे dharmveer gadh आहे, तिथली माहिती आपल्याला ते सांगत आहेत. तर सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावे.
चालते. माझं नाव भाऊ घोडके. सर्वांना किल्ल्यामध्ये आल्याबद्दल सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
तर पूर्वी ह्या किल्ल्याचं नाव पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला असं होतं. ही नाव यादवांच्या काळातलं. देवगिरीचे यादव त्यांनी हा किल्ला बांधला आणि ह्या किल्ल्याला नाव दिलं पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला. ही 13व्या शतकात हा किल्ला बांधण्यात आला. त्याच्यानंतर हा किल्ला निजामाकडे गेला. निजामाकडे आणि मग ह्या किल्ल्यामध्ये एक भव्य दिव्य नगरी होती. ह्या किल्ल्यामध्ये एक गाव राहत होतं. पूर्वीच्या काळातली एक भव्य दिव्य नगरी. ह्या ठिकाणी 52 पेटा, सोन्या चांदीचा व्यापार आणि आतमध्ये गाव राहत होतं. म्हणजे ह्या तटबंदी, ह्या किल्ल्याला तटबंदी आणि ह्या तटबंदीच्या आतमध्ये गाव, बाहेरच्या बाजूला औरंगजेबाचे सैन्य आणि ह्या किल्ल्याला तटबंदीच्या जागोजागी 12 वेशी, म्हणजे दरवाजे बाहेर जाण्यासाठी आतमध्ये येण्यासाठी 12 दरवाजे होते, म्हणजे त्याला वेस असं म्हणतात. तर ह्या किल्ल्याला 12 वेशी होत्या. 12 वेशीच्या कडेला 12 मारुती, आतमध्ये 52 पेटा आणि आतमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचे मंदिर ह्या ठिकाणी होती. तर मग हा किल्ला आपण कशामुळं जास्त ओळखला जातो की छत्रपती संभाजी राजांमुळे. छत्रपती संभाजी राजे आणि कवी कलश यांना कोकण संगमेश्वर ह्या ठिकाणी पकडण्यात आलं आणि मग त्यांना त्या ठिकाणी फितुरीनी पकडण्यात आलं, म्हणून संभाजीराजे त्या ठिकाणी सापडले. आपल्याला माहिती संभाजीराजांचा इतिहास, संभाजीराजांची जिगर, संभाजीराजे म्हणजे इतक्या लढाया म्हणजे ही खेळले, म्हणजे एक पण लढाई हारली नाही, असे म्हणजे शूरवीर होते आणि इतक्या सामान्य गोष्टीत ते फसणारे नव्हते. पण आपल्या माणसांनी त्यांचा घात केल्यामुळे त्या ठिकाणी ते सापडले गेले. आणि मग छत्रपती संभाजीराजांना तिथं पकडल्याच्या नंतर त्यांना बाकीच्या किल्ल्यांवरती न नेता ह्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये 350चे आसपास किल्ले, पण बाकीच्या किल्ल्यांवरती न नेता ह्या किल्ल्यावरती आणण्याचं कारण म्हणजे ह्या किल्ल्यावरती औरंगजेबाची मोठी ताकद होती. म्हणजे सैन्य ह्या ठिकाणी 5 ते 6 लाख सैन्य होते. आणि मग छत्रपती संभाजीराजांना बाकीच्या किल्ल्यावरती न नेता ह्या किल्ल्यावरती आणण्याचं कारण म्हणजे हा किल्ला भुईकोट पण आहे, त्या किल्ल्यावरती औरंगजेबाची मोठी ताकद आहे, म्हणून ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांना फलटण बारामती ह्या मार्गाने त्यांना पहिल्या प्रथम खंडोबाच्या माळावरती नेलं. म्हणजे ज्या ठिकाणी सैन्य राहत होते त्या ठिकाणी संभाजी महाराजांना नेलं आणि त्या ठिकाणी त्यांना साखळदंडात जखडून बांधून, म्हणजे लाकूड त्यांच्या गळ्यामध्ये टाकून हात असे बांधून त्यांना मग ह्या किल्ल्यामध्ये आणण्यात येतं. ह्या किल्ल्यात आणण्यापूर्वी पण एक छोटीशी लढाई होती, ती तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो.
ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजांना पकडून आणलं त्या मार्गाने त्यांच्या सैन्यामध्ये आपला मावळा घुसून संभाजीराजांना वाचवण्याचा एक प्रयत्न करीत होता. त्याचं नाव होतं रायप्पा नागमहार. तर ते संभाजीराजांचे अंगरक्षक होते, लहानपणाचे मित्र पण होते. आणि मग राजाला पकडल्याच्या नंतर त्यांच्यावर जबाबदारी होती, सोडवायचं पण त्यांच्याकडे जबाबदारी होती. पण एवढ्या मोठ्या सैन्यामध्ये कोणालाच परवानगी दिलेली नव्हती की कोणी जाऊ नका, तिथं आपला काही निभाव लागणार नाही. पण हे अंगरक्षक असल्यामुळे ह्यांना राहवलं नाही. हे काय का होईना त्यांच्या सैन्यामध्ये पाणी वाटपाचं काम करीत करीत ते हितपर्यंत आले. आणि हिथं आल्याच्या नंतर ही मेन प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी महत्त्वाचे सरदार मंडळी आतमध्ये घेतल्या जात होते. म्हणजे ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजांना मुकर्रब खानाने पकडलं त्यावेळेस संभाजीराजांना पकडून आणता वेळेस भरपूर म्हणजे सिक्युरिटी होती आणि मग सरदार मंडळी भरपूर होती. आणि मग त्याच्यामध्ये रायप्पाला सोडवण्यात म्हणजे चान्स मिळाला नाही. आणि मग ह्या इशीमध्ये आल्याच्या नंतर महत्त्वाची सरदार मंडळी आतमध्ये घेतल्या जात होती, कारण का आतमध्ये पण एक गाव राहत होतं, म्हणून ह्या आतमध्ये जास्त गर्दी होऊ नाही म्हणून महत्त्वाची सरदार मंडळी आतमध्ये घेतल्या जात होती. त्याच्यामुळं रायप्पाला असं वाटलं की आपल्याला पण आतमध्ये जाऊन दिलं नाही तर आपल्या राजाला आपण कसं वाचवणार, ही त्यांच्या डोक्यात एक विचार आला. आणि विचार आल्याच्या नंतर त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांचं हाल त्यांच्या डोळ्यासमोर असल्यामुळं त्यांना ती म्हणजे सहन झालं नाही. म्हणजे संभाजीराजांना रखरखत्या उन्हात त्यांनी ह्या ठिकाणी ओढत आणलं, साखळदंडात बांधून आणलं आणि राजाचं एवढं मोठं हाल त्यांना ती देखवलं नाही. आणि त्या ठिकाणी त्यांचं रक्त सळसळलं, त्यांच्या म्हणजे राग येतो आणि त्या ठिकाणी त्यांच्या सरदाराची तलवार कमरेची हिसकून त्या ठिकाणी औरंगजेबाचे मोगले सैनिक कापायचं त्या ठिकाणी काम रायप्पा चालू करतो. पण रायप्पा ह्या ठिकाणी एवढे मोठे लाखाचे सैन्य त्यांचा निभाव लागत नाही आणि त्या ठिकाणी रायप्पाच्या अंगावर समधे सैन्य तुटून पडतात. त्यावेळेस रायप्पाचे त्या ठिकाणी तुकडे तुकडे करण्यात येतात आणि ते तुकडे करीत असताना त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांच्या जवळ ती प्रसंग घडतो. आणि मग छत्रपती संभाजीराजांच्या अंगावरती त्या रायप्पाच्या रक्ताच्या चिळकांड्या उडतात. म्हणजे छत्रपती संभाजीराजांच्या म्हणजे पायावरती त्या रक्ताचा अभिषेक होतो. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी ते दृश्य घडल्या जातं. आणि मग छत्रपती संभाजीराजे हे अतिशय दुःखी होतात की आपल्या स्वराज्यातला म्हणजे आपल्या जवळचा एवढा मोठा म्हणजे खास आपला ही मावळा ह्या ठिकाणी जातोय, त्याचं दुःख वाटते आणि एवढ्या मोठ्या लाखाच्या सैन्यात उतरून पण आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे किती मोठं धाडीस असणारा व्यक्ती आज आपल्यातनं गेलाय ह्याचं पण दुःख वाटतं. आणि मग छत्रपती संभाजीराजांच्या डोळ्यात ती म्हणजे अश्रू येतात, वाईट वाटतं. आणि मग संभाजीराजांना तसंच वडीत वडीत ह्या किल्ल्यामध्ये आणण्यात येतं. ह्या किल्ल्यामध्ये पूर्वी 52 पेटा होत्या. ह्या 52 पेटावरती संभाजीराजांचे एक अपमानित दिंड काढण्याचं काम करण्यात येतं. ह्या ठिकाणी एक मरकुडा उंट, विदूषकाची कपडे, विदूषकाची टोपी आणि ढोल ताशे नगारे वाजवून या 52 पेटामध्ये त्यांची दिंड काढण्याचं काम चालू असतं. काम ह्या ठिकाणी दिंड त्यांची चालू असताना ह्या ठिकाणचे काही मोगले राहणारे जी लोक किंवा औरंगजेबाचे जे काही सैन्य आहेत ते छत्रपती संभाजीराजांच्या अंगावरती दगड मारण्याचं काम, म्हणजे भाला टोचवण्याचं काम, तलवार टोचवण्याचं काम, असं त्यांच्या शरीराचे समज म्हणजे हाल करण्याचं ह्या ठिकाणी काम चालू असतं. आणि मग त्यांच्या शरीराचं समजा रक्त निघलेलं असतं, शरीराने रक्त समजा त्यांचं माखलेलं असतं. आणि दोघांची पण अशीच अवस्था झालेली असते, कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजांची. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीराजांना ह्या ठिकाणी 26-27 दिवस, जवळजवळ 40 दिवस ह्या ठिकाणी ठेवण्यात येतं आणि एक एक दिवस त्यांच्यावर एक एक अन्याय करण्याचं ह्या ठिकाणी काम चालू असतं. एक दिवस त्यांच्या हाताची नखं पकडीने उपसून काढणे ही त्यांची सजा, एक दिवस त्यांची कातडी अंगाची काढणे ही सजा, बोटं छाटणे ही सजा, गुडघ्याच्या वाट्या काढणे ही सजा आणि मग त्यांचे शरीराचे अवयव समजे ह्या ठिकाणी काढण्याचं ही समजा नियोजन ह्या ठिकाणी होतं. आणि मग त्यांच्या डोळ्यामध्ये गरम सळ्या करून डोळेसुद्धा ह्या ठिकाणी काढण्यात येतं. त्याच्यानंतर त्यांच्या कानात गरम शिसं करून त्यांच्या कानात वतण्यात येतं. म्हणजे इतकं भयंकर त्यांना ह्या ठिकाणी हाल करण्यात येतात आणि तरी पण आपला राजा त्यांच्यासमोर झुकत नाही. आणि मग इथून छत्रपती संभाजीराजांना वडतुळापूर ह्या ठिकाणी नेऊन त्यांचं त्या ठिकाणी पाडव्याच्या आदल्या दिवशी त्यांचं त्या ठिकाणी शिरकलम करून त्या ठिकाणी त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून पण त्या ठिकाणी फेकण्यात येतं. म्हणजे इतकं त्यांच्यावर अन्याय केला जातो. आणि ते तुकड्यांना कोणी हात लावला आणि त्यांना अग्निडाग देण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्यांचे सुद्धा अशाच पद्धतीचे हाल करण्यात येईल असं औरंगजेबाने आदेश दिलेला असतो. पण तरीसुद्धा आपल्यातले काही निष्ठावंत मावळे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांना बालेदारपणी त्या ठिकाणी अग्नी देतात. भले पुढं काय का होईना, पण त्यांनी राजाचं त्या ठिकाणी अंतिम संस्कार त्या ठिकाणी केलं. आपल्याच स्वराज्यातली ती होती आणि संभाजीराजांना मानणारे होते. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी अग्निडाग दिला आणि नंतर संभाजीराजांचा अग्निडाग झाल्याच्या नंतर त्यांना सुद्धा त्या पद्धतीने त्या ठिकाणी मारण्यात आलं. अशा पद्धतीचे छत्रपती संभाजीराजांचा रक्तरंजित इतिहास या ठिकाणी घडला. आणि म्हणून ह्या किल्ल्याला आपण मी नाव ह्या किल्ल्याचं बहादूरगड. म्हणजे मी सांगताना राहिलो की दक्षिणेतील मोठी बाजारपेठ होती. या किल्ल्यामध्ये 52 होत्या आणि मग ह्या किल्ल्यामध्ये चांगल्या पद्धती म्हणून बहादूर खान या किल्ल्याचं नाव बहादूर, आपण याचं नाव dharmveer gadh छत्रपती संभाजी रक्तरंजित त्या ठिकाणी आणि मग ह्या 2000 वर्ष झाले ती संस्था काम करते आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही दोन गडपाल म्हणून ह्या ठिकाणी आम्हाला पण 12 वर्ष झाले ह्या ठिकाणी काम करतोय. संस्थेकडून आम्हाला काय असं म्हणावं असं मानधन नाही, पण आपली संभाजीराजांची एक सेवा म्हणून ह्या ठिकाणी आम्ही पण ह्या ठिकाणी सातत्याने काम करतोय आणि आम्हाला 12 वर्ष झाले ह्या ठिकाणी काम करतोय, पण महाराजांची सेवा म्हणून ह्या ठिकाणी ही करतोय. आता पुढं चलून पुढच्या पिढीला पण पाहण्यासाठी ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कुणी नाही कुणी येईन. आपण एक चालती म्हणजे एक पेटती ज्योत ठेवलेली, कुणीतरी येऊन पुढं काहीतरी होईन परिवर्तन, आणि ती परिवर्तन होण्यासाठी दिवस जवळजवळ आलेत, ह्याचीच आपण वाट बघत होतो आणि होईन आता ती लवकर. धन्यवाद, एवढं बोलतो, थांबतो. जय शिवराय.
जय श्री.
मनपूर्वक आभार. आपली माहिती सांगितल्याबद्दल आमच्या कोल्हापूर जिल्हा उपक्रम मंडळ आमच्यातर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.